जय श्रीराम. मी श्री स्वामी समर्थ, श्री पांडुरंगांना वंदन करतो. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर, कुलदैवत श्री मार्कंडे महामुनी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांना वंदन करतो. माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांना स्मरण करत, आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवत मी शपथ घेतो की मी देवेंद्र सुहासनी राजेश कोठे 249 सोलापूर शहर मध्य विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद. जय गोमाता, भारत माता की जय, वंदे मातरम.
ओम मोबाईल शॉपी. प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व अर्जंट मोबाईल रिपेअरिंग, CCTV व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, HD camera, IP camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त 1199 मध्ये. त्यासोबत मिळवा HD glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त 1199 मध्ये, तेही 30 मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क 9168713310.